आज आपण besan gatte बनवणार आहे. तर चला आता besan gatte कसे बनवायचे ते बघूया. मी एक कटोरी बेसन घेतलं. चला आता हे बनवायला सुरुवात करू आपण. तर आपण गॅस चालू करून घेऊ आणि मोयनसाठी मी थोडंसं 1 चम्मच तेल गरम करून घेते. तेल आता गरम झालं. आता आपण हे मोयन याच्यात टाकून घेऊ. हे असं टाकून घेऊ. मी हे थोडंसं नमक टाकू राहिली, थोडीशी हल्दी टाकून घेते, अर्धा चम्मच मिरची पावडर, थोडीशी धनिया पावडर, अर्धा चम्मच जिरं टाकू राहिली मी. याला आता असं मळून घेऊ बेसनले मस्तपैकी. असं मोयन बी टाकलं गेलं. आता मी थोडं थोडं पाणी करून हे आटा गुंदून घेते. हलकसंच पाणी टाकलं मी, जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपलं बेसन पतलं होऊन जाईल. असं घट्ट मळायचं मस्त बेसन. मी हे घट्ट मळून घेतलं. याचे आपण असे रोल करू राहिलो, असे रोल करायचे मस्त. हे असे रोल बनवले. आता आपण याला कट करून घेऊ. हे असे कट करून घेतले मी. आणि आता हे या कटोऱ्यामध्ये काढून घेऊ. besan gatte बनवण्यासाठी मी हे सामग्री घेतली. एक कांदा घेतला, 5 मिरच्या आहेत, थोडंसं अद्रकचा तुकडा आहे आणि लसण आहे आणि कोथिंबीर आहे आणि हे खडे धने आहे. तर चला आता आपण सगळ्यात पहिले गॅस चालू करून घेऊ आणि तवा ठेवते. तवा गरम होते तोपर्यंत आपण कांदा काटून घेऊ. आता आपला कांदा काटून झाला. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊ आणि भाजून घेऊ मसाला. हे आपण आता सगळं टाकून घेतलं. वरून थोडंसं तेल टाकून घेऊ, परतून घेऊ. कांदा आणि मिरची, लसण, अद्रक हे असं परतून घेऊ चांगलं. आता मी हे धने टाकून घेते. हे अर्धा चम्मच जिरं असं भाजून घेऊ. हे आता भाजून झालं आपलं जिरे धने प्लेटमध्ये काढून घेते मी. हे काढून झालं. आता हे बघा असं भाजून झालं मसाला. आता मसाला थंड होऊ देऊ आपण थोडी देरसाठी. आता आपला मसाला थंड झाला आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घेते मी. असं काढून घेतलं मसाला पूर्ण. वरून हा धनिया टाकून देते मी. अर्धा चम्मच नमक घेतलं. हे थोडीशी हल्दी टाकून घेते, थोडंसं पाणी टाकून घेते आणि आता झाकण लावून आपण आता मिक्सरमध्ये बारीक पिसून. आता आपला मसाला पिसून तयार आहे. हे बघा बारीक पिसून घेतला मी मसाला मस्त. हे असा बारीक पिसून घेतला. गॅस चालू करून घेऊ आणि कढई ठेवू. मी 2 चम्मच तेल टाकणार आहे. हे 2 चम्मच तेल झालं. तेलला आपण गरम होऊ देऊ चांगलं. आता आपलं तेल गरम झालं आणि हा मसाला टाकून घेते मी. मसाल्याला चांगलं असं फिरवून घेऊ. मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. हे असं पाणी टाकून घेऊ याच्यात. मसाला आता मस्त आपण परतून घेऊ. हे बघा आता मसाला चांगलं परतून झाला. याच्यामध्ये मी 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकते. लाल मिरचीला असं परतून घेऊ चांगलं मस्त.
आता मी एक गिलास पाणी टाकून घेते. आता मी थोडासा गरम मसाला टाकून घेते वरून आणि चांगली उकळी येऊ देऊ आपण मसाल्याले. आता मस्त मसाल्याले उकळी आली आपल्या आणि हे besan gatte आपण याच्यात टाकून घेऊ. हे असेचे असे सगळेच टाकून घेते मी. 5-7 मिनिटं चांगले शिजू देऊ याच्यामध्येच मसाल्यामध्ये besan gatte. हे बघा, 5-7 मिनिट होऊन गेले आपले. मी आता गॅस बंद करून घेते. वरून थोडासा कोथिंबीर टाकून घेते. आता आपले besan gatte बनवून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.